Savlyachi janu savali या मालिकेच्या वटपौर्णिमा विशेष भागामध्ये आपण पाहत आहोत. आता तारा आणि सगळीच मेहेंदळीच्या ज्या सुना आहेत त्या इथे वडाची पूजा करण्यासाठी निघालेल्या असतात. तारा मुद्दामूनच आता रस्त्याने चालताना खिळे टाकत असते आणि खिळे टाकलेली जागेवरती सावलीचा पाय पडत असतो. तिच्या पायामध्ये खिळे रुतत असतात आणि तेव्हा सावली खूपच जास्त वेदनेने विव्हळत असते. तेव्हाच मात्र एका बाजूला तिला सारंग घेतो आणि पाहतो तर सावली, तुझ्या पायामध्ये किती खिळा टोचलेला आहे, रुतलेला आहे, रक्त निघत आहे आणि तुला जर ही पूजा करायला जमत नसेल तर राहू दे, काही गरज नाही ही पूजा माझ्यासाठी करण्याची. तेव्हा मात्र सावली म्हणत असते, ही पूजा म्हणजेच हा आजचा दिवस म्हणजेच सौभाग्याचा अलंकार आहे. हा आजचा दिवस म्हणजे सौभाग्यासाठी किती महत्त्वाचा आहे. आजच्या दिवसाचं महत्त्व सावली सारंगला समजावून सांगत असते आणि तेव्हाच मात्र सारंग बोलत असतो, सौभाग्याचं कर्तव्य पार पाडत असताना तुला मी असं एकटं नाही सोडू शकत सावली, असं म्हणूनच आता सारंग तिला उचलून घेतो. सावलीच्या हातामध्ये दोरा असतो आणि उचलून घेतल्यावर मात्र तिलोत्तमाचा चेहरा प्रेक्षकांना पाहण्यासारखाच झालेला असतो. लगेचच नाका डोळे मुरडत तिलोत्तमा त्यांच्याकडे पाहत नजर मुरडत असते आणि सारंगने इथे सावलीला हातावरती उचलून घेतलेलं असतं आणि उचलून घेऊनच आता तो सावलीसोबतच 7 जन्मासाठी फेरे घेत असतो. हा क्षण मात्र तिच्यासाठी तिच्या आयुष्यामध्ये खूपच आनंदाचा क्षण असतो. तर पाहत राहा सावळ्याची जणू मी सावली.